Audio Jungle. Audio Jungle.
उपजिल्हाप्रमुख नितिन सावंत यांना कामाला लागण्याचे आदेश. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शिंदे गटात होणार थेट लढत. राष्ट्रवादीचे सुधाकर घारे यांचं काय? महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक जवळ आली असून यातच कर्जत खालापूर विधानसभा निवडणूककरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक आज मुंबई मातोश्री येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी घेतली होती. यावेळी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून नितिन सावंत यांच्या नावावर शिक्कामोर्तब शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले असल्याने तसे आदेश नितिन सावंत यांना उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तर शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्यात थेट लढत होणार असल्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीचे सुधाकर घारे हे कोणता निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने कर्जत खालापूरमधील निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख माननीय आमदार मनोहर भोईर, उपजिल्हाप्रमुख नितिन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, खोपोली शहर प्रमुख संतोष देशमुख, कर्जत शहर प्रमुख निलेश खरत, माथेरान शहर प्रमुख कुलदीप जाधव, माथेरान माजी संपर्क प्रमुख माजी नगरसेवक प्रसाद सावंत, युवासेना तालुका चिटणीस कल्पेश खडे, युवासेना उपतालुका अधिकारी पंकज म्हसे, किशोर दळवी, युवासेना उमरोली विभाग अधिकारी संदेश हजारे आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेना महाविकास आघाडीचा उमेदवारीबाबत अनेक तर्कवितर्क वर्तवले जात असताना या चर्चेला आज पूर्णविराम मिळाला असून आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीबाबत आढावा बैठक घेतली असता या बैठकीच्या माध्यमातून उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितिन सावंत यांना कामाला लागा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले आहे. तर पितृपक्षानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब नितिन सावंत यांच्या नावाची अधिकृत घोषणा करणार आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खोपोली प्रतिनिधी दत्ता शेडगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.